आपण आलेलो आहोत Hyderabadला आणि गेस्ट मला घ्यायला कोण आलेला आहे? अजिंक्य. आज आपण आता आपण ट्राय करणार आहोत, अं, काय ट्राय करणार होते? Irani Chai आणि Osmania Biscuit. त्यासाठी आलो आपण पिस्ता पिस्ता हाऊस. काय नाव रे याचं? पिस्ता हाऊसला आलो. मग पाहू शकता तुम्ही माझ्या मागे आहे पिस्ता हाऊस. इथे आपण Irani Chai आणि Osmania Biscuit try करणार आहोत, बघत राहा.
आणि इथं आलेलो होता मी Osmania Biscuit try करायला. पाहू शकता तुम्ही यांची किंमत किती आहे, पॅटीससुद्धा आहे. सो आम्ही फर्स्ट घेतली चहा. ही चहा खूप सुंदर होती, म्हणजे नॉर्मल चहा होती आपल्या इथं बनते तसे. आणि हा सगळा आमचा ब्रेकफास्ट आहे संध्याकाळचा, खारी, बिस्किट, समोसा आणि चहा. आणि ते खाऊन झाल्यावर आम्ही निघालो Birla Mandirला. सो Birla Mandirला तुम्ही पाहू शकता ही एंट्री आहे Birla Mandirसाठी. इथून वरती चढायला लागतं आणि वरती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे खूप अशी मोठी अशी पार्किंग आहे. सो पार्किंगची काही टेन्शन नाही. खाली पे अँड पार्किंग असेल तर तुम्ही तिथे करू नका, इथे फ्रीमध्ये पार्किंग आहे. वरती खूप मोठी पार्किंग आहे आणि खूप सुंदर असा हा Birla Mandir आहे. अनफॉर्च्युनेटली Birla Mandirमध्ये आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळे मला बाहेरचंच तुम्हाला दाखवायला लागेल. संध्याकाळ झालेली आम्हाला यायला. मी जस्ट Hyderabadला पोचलो, जसे मागच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. आणि पोचल्या पोचल्या आम्ही रेस्ट वेस्ट काय केलाच नाही, मी डायरेक्ट इथेच आलो. म्हणजे पहिले तर ते ब्रेकफास्ट केलं, त्यानंतर इथे. आणि बिस्किट, Osmania Biscuit खूप छान होतं, खारे खारं. सो खाऊन छान वाटलं, रिफ्रेशिंग वाटलं. सो इथे तुम्ही पाहू शकता इथे हा चप्पल स्टँड आहे, तिथे आपल्याला मोबाईल जमा करायला लागतो, कॅमेरा जमा करायला लागतो आणि वरती हे करत जायला लागतं असं बिना मोबाईलचं काही न घेता. सो इथे जमा केलं. इथं तुम्ही पाहू शकता इथून वरनं कसा नजारा येतोय तो खूप सुंदर असा. आणि वरती Birla Mandirच्या वरनं पण खूप सुंदर असा नजारा येत होता.
थर्टी रुपये lassi इच. मंदिरात गेलेलो आम्ही, मंदिरात पण कॅमेरा अलाउड नाही, तिथे चेक करतात. आम्ही तरी ट्राय केलं न्यायचं, पण तिथे डबल चेकिंग आहे, सो कॅमेरा नेणं पॉसिबल नव्हतं. बट आतमधून व्ह्यू छान आहे. इथून गेलात ना, इथून साईडनं दिसत असेल तुम्हाला, इथून इथून जे दिसतंय ना पायऱ्या चालल्यात, ते लोकं चाललेले बघू शकता. सो तिथून वरती मस्तपैकी व्यंकटेश भगवान किंवा विष्णू भगवानाची हे आहे, आपली काय बोलतात ते मूर्ती आहे आणि सुंदर अशी मूर्ती आहे, जास्त दागदागिने नाहीत काय नाही, मस्त तुळशीचा हार बनवला आहे. आणि तिथून बाहेर पडल्यानंतर खूप सुंदर असा Hyderabadचा व्ह्यू भेटतो, लांब लांबपर्यंत Hyderabad सिटी. आणि बस एवढंच आहे, जास्त काय हे नाही, बस इतकंच मंदिर आहे, पण खूप सुंदर मंदिर आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर मंदिर आहे असं. आणि मोस्ट ऑफ Birla Mandirमध्ये असा व्हिडिओ अलाउडच नाही, फोनच अलाउड नाही, फोन बाहेर ठेवून या. एका अर्थाने चांगलंच आहे ते, बट होप सो नेक्स्ट टाईम बघू, नेक्स्ट टाईम आलो अलाउड असतील तर आपण आतमधलं शूट घेऊ. पण इथे आलात तर तुम्हाला आतमध्ये मोबाईल अलाउड नाही करणार. बाकी पार्किंग तुम्ही बघितली, मी मगाशी दाखवली, पार्किंग खूप छान आहे वरती बस. आणि रात्रीचं खूप सुंदर दिसतं. आज तुम्ही पाहू शकता किती मस्त लाईटिंग आहे छानपैकी असं, आणि मंदिर एवढं ग्लो करतं. दुपारी आलं तर खूप ऊन लागेल आणि खूप असं. तर मी तर सजेस्ट करेन संध्याकाळच्या. चला तर मग भेटू आता. हुसेन सागरला पण जायचं आहे, नवीन नवीन डिश ट्राय करायच्यात. चला आता हे ट्राय केलं आहे मगाशी, ते तुम्ही बघितलं उस्मानी चाय, नाही Irani Chai, Osmania Biscuit, ते ट्राय केलं. असंच बघू आपण अजून काय भेटतंय.
Birla Mandir नंतर आम्ही आलो इथे Hussain Sagar Lakeला. खूप सुंदर अशी लेक पाहायला. नमस्कार, आता तुम्ही पाहू शकता माझ्या मागे Hussain Sagar Lake आहे. किती भव्य अशी ही लेक आहे आणि ही लेक अ, रात्रीची किती सुंदर दिसते. तिथे पाहू शकता तुम्ही भारताचा झेंडा आहे किती सुंदर असा. आणि तो तिथे जर तुम्ही पाहिलात तर हे असं या कॅमेऱ्यावर दिसत नाही, पण तिथे बुद्धांची एक मूर्ती आहे जी स ह्याच्या सा म्हणजे तळ्याच्या मध्येच आहे आणि खूप सुंदर अशी आहे. तिथे बोटीन जायला लागतं आणि तिथे पाहू शकता तुम्ही माझ्या मागे अ, ते Birla Mandirमधनं सुद्धा दिसत होते. खूप सुंदर अशी विधानसभा आहे ती आणि रात्रीचं खूप छान दिसते. आणि त्या साईडला पाहू शकता आंबेडकरांचा पुतळा आहे आणि खूप मोठा असा पुतळा आहे तो. आणि तिथे एक आपण जाणार आहोत थोड्या वेळाने पाहू. बट हे पाहू शकतो किती सुंदर असं दृश्य वाटते. वरती विजा कडाकतायत आणि खाली हा लेक, खूप सुंदर असा हे व्ह्यू आहे. आणि बस ह्याला मोस्टली आपण Hyderabadचा मरीन लाईन्स बोलू शकतो. खूप सुंदर असं आहे. तर पाहू शकता किती सुंदर दृश्य दिसतंय. आणि बस हेच आहे Hyderabadची लेक, सुंदर अशी लेक पाहून झाल्यावर आम्ही असं साईडचा जो रोड होता तिथून भ्रमंती करायला निघालो. सो नि जाताना फर्स्टच हा जो पुतळा मी तुम्हाला त्या अ, हुसेन सागरच्या व्ह्यू पॉईंटवरून दाखवलेला, तो समोरून असा दिसतोय. भव्य असा हा पुतळा आहे आणि खूप सुंदर असा हा आंबेडकरांचा पुतळा आहे. आणि इथूनच पुढे असं गेल्यानंतर हे मंदिरसुद्धा लागतं. सुंदर असं मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे I think. आम्ही आतमध्ये तर नाही गेलो. आणि इथून पण पाहू शकता लेकचा व्ह्यू किती सुंदर येतो. आणि ही आहे विधानसभा, Hyderabadची विधानसभा, जी Birla Mandirमधून इतकी सुंदर दिसत होती ना. आणि रात्रीची पाहू शकता तुम्ही लाइटिंगमध्ये किती सुंदर असं दृश्य येते. सो हेच आहे आता Hyderabadमध्ये आम्ही फिरतोय आणि हा पहिलाच दिवस आहे. अजून खूप काही ट्राय करायचं आहे Hyderabadमध्ये, डिशेस ट्राय करायचे आहेत, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी टाकणार आहे. सो बघत राहा असंच. Thanks for watching.